नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस. हिंदू धर्मामध्ये नवरात्रोत्सवास विशेष महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यामध्ये दुर्गा मातेच्या नवरूपांची मनोभावे पूजा आणि सेवा केली जाते. 9 दिवस देवीची पूजा, उपवास, जप, ध्यान, आरती, गरबा यासह अन्य धार्मिक गोष्टी भक्तिभावाने करण्याची परंपरा आहे. यंदा 25 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. नवरात्रोत्सवाची तिथी, घटस्थापनेचा शुभमुहूर्त आणि घटस्थापना कशी करावी, पूजाविधी यासह सर्व गोष्टींची सविस्तर माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर नवरात्रोत्सवाची तिथी अश्विन महिन्यातील शुद्ध प्रतिपदा तिथी ते नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मंदिर तसेच काही लोक आपल्या घरामध्ये सुद्धा घटस्थापना करतात. तर आज आपण जाणून घेऊ की घटस्थापनेचा शुभमुहूर्त कोणता आहे. तर घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा सकाळी 6 वाजेपासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत आहे आणि अभिजित जो मुहूर्त आहे तो सकाळी 11:49 वाजेपासून ते दुपारी 12:38 वाजेपर्यंत आहे. तर हे सगळं आपल्याला 22 सप्टेंबरला सोमवारी करायचं आहे, म्हणजे आजच्याच दिवशी हे आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर घटस्थापनेची पूजा सामग्री काय काय लागते ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देणार. तर मातीचे लहान मडके किंवा पितळेच्या धातूचा कलश, विविध प्रकारची धान्य, गंगाजल, शुद्ध पाणी, सुपारी, लहान टोपली, विड्याची पाने, लवंग, अक्षता, सुटी नाणी, हळद कुंकू, रांगोळी, आंब्याच्या डहाळ्या, श्रीफळ, फुले, लाल रंगाचे वस्त्र, दुर्वा, दीपवाती, ताम्हण आणि पळी इत्यादी सामानाची आपल्याला सामग्री हे घटस्थापनेसाठी लागणार आहे. तर आता आपण जाणून घेऊ की घटस्थापना कशी करायची, त्याची नेमकी पद्धत काय आहे. तर सगळ्यात अगोदर चौरंगावर नवीन आणि लाल रंगाचे स्वच्छ वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. त्यानंतर चौरंगावर विड्याची पाने ठेवून आपले देवींची मूर्ती स्थापन करावी आणि बाजूला परातीमध्ये तांदळावर कलश ठेवावा. कलशाला लाल रंगाचा धागाही बांधावा. कलशामध्ये पाणी, नाणी, तांदूळ टाकून त्यावर विड्याच्या पानावर श्रीफळ ठेवावे. कलशाला हळद कुंकू अर्पण करावे. त्यावर स्वस्तिक काढावे. यानंतर घटस्थापनेसाठी परडीमध्ये माती घ्यावी. मातीमध्ये 7 प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर कलश ठेवावा. लाल धान्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी आणि ही माळ घटाला पहिल्या दिवशी बांधावी. देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर घट मांडायला पाहिजे. त्यानंतर देवीच्या मूर्तीला हार फुले अर्पण करून अगरबत्ती, धूप प्रज्वलित करून पूजा करायची आणि देवीची आरती करायची. त्यानंतरच देवीला नैवेद्य अर्पण करायचा.
ही तर आहे घटस्थापना मांडण्याची पद्धत. तर तसेच 9 दिवससुद्धा देवीसह घटाची पूजा करायची. सकाळी षोडशोपचार पूजा आणि संध्याकाळी पंचोपचार अशी पूजा करावी. घटस्थापनेनंतर अंगपूजा न केल्यास तरी पण चालेल. त्यानंतर नवरात्रीमध्ये कुमारी पूजनाचे सुद्धा महत्त्व सांगितलेले आहे. नवरात्रोत्सवामध्ये कुमारी पूजन करण्याची परंपरा आहे, कारण त्या गौरी स्वरूप असतात असे मानतात. नवरात्रोत्सवामध्ये कुमारींचे पूजन करतात, त्यांना हळद कुंकू मिष्ठान वाढून त्यांची ओटी भरण्याची परंपरा आहे. 2 वर्षाची कुमारी, 3 वर्षाची मुलगी त्रिमूर्ती, 4 वर्षाची कल्याणी, 5 वर्षाची रोहिणी, 6 वर्षाची कालिका, 7 वर्षाची चंडिका, 8 वर्षाची शांभवी आणि 9 वर्षाची दुर्गा, तर 10 वर्षाची सुभद्रा अशा कन्यादेवींचे रूपांचे प्रतीक मानल्या जातात. त्यामुळे कुमारी पूजनाचे सुद्धा खूप महत्त्व आपण या घटस्थापनेच्या पूजेमध्ये आहे. तर आता आपण या देवीला त्याची पूजा कशी करावी हे बघून घेऊ. तर देवीच्या कोणत्याही रूपाची पूजा करताना मूर्ती किंवा प्रतिमेस अनामिकाने म्हणजेच करंगळीजवळच्या बोटाने गंध लावावे. देवीला हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि त्यानंतर कुंकू वाहावे, तेही उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन. आता आपण जाणून घेऊ की देवी मातेची ओटी कशी भरावी. देवीची ओटी भरताना ताटामध्ये साडी ठेवून त्यावर खण ठेवावा, खणावर नारळ ठेवावा. यानंतर ओटी दोन्ही हाताच्या ओंजळीत घ्यावी. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. देवीला प्रार्थना करावी. घन, साडी आणि नारळ देवीच्या चरणी अर्पण करावे. आज आपण जाणून घेऊ की नवरात्रीमध्ये 9 दिवसाच्या दुर्गा मातेच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते. 22 सप्टेंबरला पहिला दिवस म्हणजेच शैलपुत्री माता, 23 सप्टेंबरला दुसरा दिवस ब्रह्मचारिणी माता, 24 सप्टेंबरला तिसरा दिवस म्हणजेच चंद्रघंटा माता आणि 25 सप्टेंबरला चौथा दिवस कुष्मांडा माता, 26 सप्टेंबरला पाचवा दिवस स्कंद माता, 27 सप्टेंबरला सहावा दिवस कात्यायनी माता, 28 सप्टेंबरला सातवा दिवस कालरात्री माता, 29 सप्टेंबरला आठवा दिवस महागौरी माता आणि सप्टेंबर 2025 म्हणजेच मंगळवार नववा दिवस सिद्धिदात्री माता. तर ही आहे नवरात्रोत्सवामध्ये दुर्गा मातेचे 9 रूप. तर आपण यानंतर जाणून घेऊ की नवरात्रोत्सवाचे 9 रंग. 22 तारखेला म्हणजेच पहिल्या दिवशी पांढरा रंग, दुसऱ्या दिवशी लाल, तिसऱ्या दिवशी निळा, चौथ्या दिवशी पिवळा, पाचव्या दिवशी हिरवा, सहावा दिवस राखडी, सातवा दिवस केशरी, आठवा दिवस मोरपंखी आणि नववा दिवस हा गुलाबी रंग आहे. आणि शेवटच्या दिवशी विधिवत देवीची मूर्ती आणि घटाचे विसर्जन करून टाकावे.
ही झाली संपूर्ण घटस्थापनेची माहिती. तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.